नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण EPS पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी, पस्तीस सत्तर नियमामुळे किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये झाली, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तुम्हाला माहीत आहे का, तुम्हाला दर महिन्याला पेन्शनचा लाभ मिळतो, जो प्रत्येकाची मन जिंकण्यासाठी पुरेसा आहे. तुम्ही खाजगी संस्थेत काम करत असाल आणि तुमचा पी एफ कापला जात असेल तर काळजी करू नका. आम्ही तुमच्यासाठी एक सोनेरी ऑफर आणली आहे. E P F O P F कर्मचाऱ्यांसाठी कर्मचारी पेन्शन योजना चालवत आहे, ज्याद्वारे तुम्हाला दरमहा EPS पेन्शन मिळण्याची तरतूद आहे. EPS पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. कदाचित तुम्हाला पेन्शनशी संबंधित संपूर्ण गोष्टींची माहिती नसेल. कर्मचारी पेन्शन योजना तुमच्या वृद्धापकाळासाठी प्रदान करते, जिथे कोणावरही अवलंबून राहण्याची गरज नाही. निवृत्तीनंतर तुम्हाला दर महिन्याला चांगल्या पेन्शनचा लाभ मिळेल, जो प्रत्येकाचे मन जिंकण्यासाठी पुरेसा आहे. EPS पेन्शन मिळवण्यासाठी तुम्हाला विद्यमान नियम माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. कर्मचारी पेन्शन योजनेशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टी. जर पी एफ कर्मचाऱ्यांना कर्मचारी पेन्शन योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना महत्त्वाच्या गोष्टी माहीत असणे आवश्यक आहे, ज्यामुळे सर्व गुंतागुंत दूर होतील. यासोबतच पेन्शनधारकांसाठी कमाल सेवा पस्तीस वर्षे असावी, कारण वयाच्या अठ्ठावन्न वर्षानंतर व्यक्ती पेन्शनसाठी पात्र आहे. यासोबतच EPS पेन्शन एक हजार रुपये आहे. EPS पेन्शन फंडासाठी दहा वर्षांची सेवा आवश्यक आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शनसाठी किमान दहा वर्ष नोकरीत असणे आवश्यक मानले जाते. यासोबतच वयाच्या पन्नास वर्षानंतर आणि वयाच्या अठ्ठावन्न वर्षापूर्वी पेन्शन मिळण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही आधी पेन्शन घेतली तर तुम्हाला कमी EPS पेन्शनचा लाभ मिळेल. यासोबतच फॉर्म दहा डी भरणे आवश्यक आहे. एवढेच नाही तर कर्मचाऱ्याच्या मृत्यूनंतर कुटुंबाला पेन्शनचा लाभ मिळतो. सेवा इतिहास किमान दहा वर्षांचा असावा. त्यांना वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी पेन्शनची रक्कम काढण्याचा पर्याय असावा. EPS पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला EPS पेन्शनचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी जाणून घ्याव्या लागतील. पेन्शन किती मिळणार याबाबतचा संभ्रम संपणार याची गणना करण्याचा एक सोपा मार्ग आहे. कर्मचारी पेन्शन योजनेतील कर्मचाऱ्यांचे सरासरी वेतन भागिले पेन्शनपात्र सेवा भागिले सत्तर. येथे सरासरी पगार म्हणजे मूळ वेतन अधिक डी ए.
कर्मचारी पेन्शन योजना हे मागील बारा महिन्यांच्या आधारे मोजले जाते. कमाल ई पी एस पेन्शनपात्र सेवा पस्तीस वर्षे असावी. जास्तीत जास्त योगदान आणि सेवा वर्षांवर ई पी एस गणनेतून पेन्शन समजून घ्या. पंधरा हजाराला पस्तीस भागिले सत्तरने गुणा बरोबर सात हजार पाचशे रुपये प्रति महिना. याचा अर्थ कर्मचाऱ्याला दरमहा जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपये पेन्शन मिळेल. याशिवाय कर्मचारी पेन्शन योजनेत किमान एक हजार रुपये पेन्शन देखील मिळू शकते. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.